बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे शांततेत व लोकशाही मार्गाने करण्यात आलेल्या चक्काजाम आंदोलनानंतर आंदोलनकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मात्र हे गुन्हे आंदोलनाच्या दिवशी न दाखल करता दुसऱ्या दिवशी दाखल करण्यात आल्याने प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. यावर सुनील पोद्दार यांनी याविषयी त्यांनी सविस्तर प्रतिक्रिया दिलेली आहे.
राज्यातील शेतकऱ्यांचा कर्जमाफीसाठी सातबारा कोरा करण्यासाठी तालुका पाणी संघर्ष समिती उमदी, प्रहार जनस्वराज पक्ष आणि दिव्यांग संघटना यांच्या वतीनं 24 जुलै रोजी आम्ही उमदी येथे रास्ता रोको तथा चक्काजाम आंदोलन केलं. त्या दिवशी पोलिसाकडून पूर्व परवानगी घेऊन कायदा सुव्यवस्था पाळून आम्ही उमदी येथे रास्ता रोको केला. निवेदन स्वीकारला महसूल खात्याचे सर्कल मॅडम होते आणि उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उपस्थित होते. त्यांना आम्ही निवेदन पण दिला आणि पोलिसांनी दिलेल्या वेळेच्या अगोदरच आम्ही आंदोलन पार पाडला. तरी देखील त्या दिवशी एक दिवस सोडून 24 तासानंतर आमच्या आंदोलनाकर्त्यावर जवळजवळ 8 जणांवर, इतर एक 50 ते 60 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. म्हणजे नेमकं जाणून बुजून जर आमच्या नावावर गुन्हा दाखल होत असेल तर आमचा निषेध आहे. आणि त्याच दिवशी अख्ख्या उमदीमध्येच नाही, अख्ख्या महाराष्ट्र राज्यात आंदोलन झालेलं आहे. आणि सांगली जिल्ह्यात जतमध्ये गुहागर आणि बिजापूर रस्ता अडवून त्यांनी देखील त्या दिवशी चक्काजाम आंदोलन केलं आहे. मग जत तालुक्या ठिकाणी जर आंदोलन होत असेल तिथं मात्र गुन्हा दाखल होत नाही आणि उमदीत कायद्याच्या बाजूनं आणि पोलिसांनी दिलेल्या वेळेत जर आम्ही आंदोलन केला तर आमच्या नावावर गुन्हा दाखल होतोय, तर पूर्णपणे अन्याय आहे. याच्या पाठीमागं या पोलिसांना सांगणारे कोणीतरी आका आहेत असं आम्हाला शक्यता आहे आणि गॅरंटी पण आहे. म्हणून तो आका नक्की कोण आहे, कशासाठी करतोय? आम्ही काय कुठल्या स्वतःच्या स्वार्थासाठी आंदोलन नाही केला, आम्ही जनतेच्या हितासाठी आणि तेही राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ त्यांनी जतच्या सभेत स्पष्ट सांगितले होते की आम्हाला सत्ता द्या, आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्येच आम्ही सातबारा कोरा करू असे आश्वासन दिले होते. त्या आश्वासनाला बळी पडून आम्ही जत तालुक्यातील सर्वांनी मतदारांनी मिळून भक्कम म्हणून आमदारांना विधानसभेत आम्ही पाठवून दिलेला आहे. म्हणून त्या आधारे आम्हाला आमचा हक्क आहे देवाभाऊवरती भांडण्यासाठी, आम्हाला 7-12 कोरा करण्यासाठी. तरी सुद्धा 7-8 महिने झालं सत्ता येऊन सुद्धा तरी देवाभाऊनं याला ब्रश शब्द बोलायला तयार नाही, म्हणून आम्ही रास्ता रोको आंदोलन करत आहोत. म्हणजे आम्हाला आत्ताच भीती दाखवून तुम्हाला गुन्हा दाखल केलाय म्हणून सगळे भीतीयुक्त पुढील आंदोलन होऊ नये असे जर उद्देश जर शासनाचा असेल किंवा त्या हक्काचा असेल तर आम्ही भीक घालू देणार नाही. भविष्यात कुठलंही आंदोलन असू दे, जेल भरो असू दे, आम्ही गुन्हा दाखल आमच्यावर तुम्ही 1000 गुन्हा दाखल करा, आम्ही मागे हटणार नाही. आणि देवाभाऊने खरं म्हणजे देवाभाऊने जर आम्हाला लोकांना दिलेला शब्द जर पाळायचा असेल तर तुम्ही 7-12 कोरा करा. केवळ भंपकबाजी करून निवडणुकीच्या वेळी 7-12 कोरा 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 म्हणून घसा भरेपर्यंत तुम्ही जर भाषणबाजी ठोकत असेल आणि त्याचा जर उपयोग जर समाजासाठी किंवा शेतकऱ्यासाठी होत नसेल तर तुमचा लाडका आणि इतका प्रभावी मुख्यमंत्री म्हणून काही उपयोग होणार नाही. तरी विचार करा देवभाऊ, तुमच्यावर अजून विश्वास आहे आणि तुम्ही गृहमंत्री आहात, तुमच्या लेवलनं अशा आमच्या नावावर गुन्हा दाखल करणारे आका कोण असतील त्यांच्यावर सुद्धा तुम्ही कारवाई करावी अशी अपेक्षा आहे.